नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला गावरान गवारीची गावरान पद्धतीची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला तर मग आता जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. वाटण बनवण्यासाठी इथे मी दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा बारा लसूण पाकळ्या घेतल्यात, अर्धा इंच आलं सॉरी एक इंच आलं आणि मूठभर कोथिंबीर घेतली आहे. ते पहिल्यांदा आपण आता मिक्सरमध्ये पाणी न घालता वाटून घेऊयात. इथे आपलं वाटण तयार आहे. आता आपण गवारच्या भाजीला फोडणी देऊयात. इथे मी फोडणीसाठी पॅन ठेवला आहे, त्यामध्ये आता आपण तेल घालूयात. मी इथे तीन चमचे तेल घालते. ही भाजी आपण वाफेवरती करणार आहोत. तेल गरम झालं आहे. आता आपण यामध्ये एक चमचा जिरं घालूया. जिरं तडतडलं की राई घालूया. इथे मी एक चमचा राई घेतली आहे. हे चांगलं आपण जिरं फुलू देऊयात. इथे मी मोठा कांदा इथे चिरून घेतला आहे बारीक आणि कढीपत्त्याची पानं घेतली आहेत आठ दहा, ते आपण घालूया त्यामध्ये. कांदा ब्राऊन झाला की आपण यामध्ये जे आपण वाटण करून घेतलं हिरव्या मिरची कोथिंबीरचं ते यामध्ये घालूया. इथे आपला कांदा ब्राऊन झाला आहे. आता यामध्ये वाटण घालूया. माझ्या पद्धतीने ही भाजी करून बघा तुम्ही एकदा, खूप सुंदर लागते, छान लागते. आता हे हिरवं वाटण आपण यामध्ये घातलं आहे, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण फक्त हे परतून घेऊया. ठीक आहे.
एक दोन मिनटं हे छान परतून झालं आहे. आता यामध्ये आपण हळद घालूया. इथे एक चमचा हळद घातली आहे. मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण गवार घालूयात. पाव किलो गावठी गवार घेतली आहे मी, अशी बारीक तोडून घेतली आहे. आणि यामध्येच बटाटा घालूयात. हे पहा, एक मोठा बटाटा मी बारीक चिरून घेतला आहे, असा पातळ पातळ. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया या मसाल्यासोबत. व्यवस्थित मिक्स करून झाली आहे भाजी. आता यामध्ये आपण मीठ घालूया. मी एक चमचा मीठ घालते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ कमी जास्त करू शकता. इथे मी फक्त दोन चमचे पाणी घालते. पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी केलीत ना तर पुन्हा तुम्ही दुसऱ्या पद्धतीने करणारच नाही भाजी, याच पद्धतीने तुम्ही नेहमी करणार. एकदा करून बघा, तुम्हालाही आवडेल. आणि कशी वाटली माझी भाजी ही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. चला तर मग आता आपण यावर झाकण ठेवून ही भाजी वाफेवर शिजवून घेऊया. मध्ये जर गरज भासली तर एक दोन चमचे आपण फक्त पाणी यावर घालूया. गॅसची फ्लेम इथे लो टू मीडियम ठेवायची आहे. झाकण उघडून बघूयात आपण. भाजीला इथे रंग बघा किती सुरेख आला आहे, मस्त वास सुगंध सुटला. हिरवा वाट हिरव्या वाटणाचा सुगंध अगदी खूपच छान येतो. आता आपण बटाटा आणि गवार शिजले का शिजले का बघूया. बटाटा शिजला आहे, गवारसुद्धा शिजली आहे. मी फक्त दोन चमचे फक्त यामध्ये पाणी घातलं होतं आणि मीठ घातल्यामुळे मिठालाही पाणी सुटतं, त्यामुळे आपली भाजी वाफेवर मस्त अशी झाली आहे. आता यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालते. इथे मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालते आणि व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊया.
आता फक्त एक दोन मिनटं आपण हे यावर झाकण ठेवूयात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे कूट. एका दोन मिनटं फक्त आपण झाकून ठेवूया. दोन मिनटं झालेत, आता आपण झाकण काढून घेऊयात. मस्त झाली आपली भाजी. तुम्ही एकदा नक्की नक्की ट्राय करून बघा ही भाजी, खूप आवडेल तुम्हाला सुद्धा. चला तर मग आता मी गॅस बंद करून घेते. इथे आपली गवारची गावरान गवारची गावरान भाजी तयार आहे. इथे आपली गावरान गवारीची गवार बटाट्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी मी हिरव्या वाटणामध्ये केली आहे. तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करून पहा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता पुन्हा भेटूयात अशाच काही नवनवीन चटपटीत खमंग आणि झणझणीत अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.